हे बाबा असा मुका कृष्ण नव्हता बाबा त्यावेळेला. निवळ बोलत होता. माझ्या आई बहिणीला विचारा, हे कोणी खोटं सांगणार नाही. आणि मी कृष्णा कृष्णा करतो, कृष्ण कृष्ण आलो आलो करतो, होतं का बाबा हे असं? हा? तुला असं वाटत असेल बाबा, मी इथं आलेलं कुणी पाहिलं नाही, पण मी स्वतः पाहिलं बाबा. तू कसा आला, काय आला, कव्हा आला, हे सगळं काय मी प्रकार पाहिला.
कुठून?
सांगू का कसा आला ते? हा, असा कृष्ण बोलता पाहिजे.
हा.
तेव्हा मी सांगते कृष्णा, हे कृष्णा तू कसा आला सांगू का? यमुनेच्या कडेने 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 कृष्णा तू आला दडोनी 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 दडोनी. पण आता वेळ नाही जास्त, सूर्य गेला बुडोनी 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 हो. पखवाद्या अरे हा काय तुझा कार? हे बाबा आता ही काय मला तुझी वेळ अडवण्याची आहे का? मला मला आता ह्या वेळेला अडवून धरलं. ही वेळ तिने नाही बाबा, ही तिने सांजाची वेळ झाली. मी तुला शरण आले, मी तुझ्या पाया पडते, मला सोडून दे बाबा. मी काय एकटी नाही बर का, मला फार गणगोत आहे बोलत नाही. आणि बाबा तू जर म्हणत असला कोणतं गणगोत तर मी तुला सांगत आहे.
सांग ना राधा.
माझ्या माझ्या घरचं गणगोत घरी, माझ्या कोणत्या घरी, त्या राहत्या घरी नाही बर का.
मग
ह्या कोंडवाड्यात कोणतं कोणतं गणगोत हे सांगू का?
सांगा ना.
अरे बाबा काम, क्रोध, मद, मत्सर, अहंकार, नंदा, जावा, हे सगळं गणगोत आहे बाबा. सासू सासरे पती मला सगळे आहेत. आणि तू ह्या वेळेला मला इथं आडून धरलं तुझा, हे तुला पटत आहे का?
मग काय करू?
मला सोडून दे बाबा. अरे हा काय तुझा कहार, मी तुझ्या पाया पडते बाबा.
पड ना राधा.
अरे हे काय तुझा कहार, सोड जाऊ दे मला उशीर झाला फार, सोड जाऊ दे मला उशीर झाला फार, सोड जाऊ दे मला उशीर झाला फार.
सोड सोड जाऊ दे मला उशीर झाला फार, सोड जाऊ दे मला उशीर झाला फार, सोड जाऊ दे मला उशीर झाला फार.
कडे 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 कृष्णाला दडोनी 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 पुढे गेला बुडोनी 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 हो.
हो.
अरे हा काय तुझा कहार, म्हणून म्हणते थोडं जाऊ दे मला उशीर झाला. हा कवा थोडं जाऊ दे मला उशीर झाला फार, थोडं जाऊ दे मला उशीर झाला फार.
सोड जाऊ दे मला उशीर झाला फार, सोड जाऊ दे मला उशीर झाला फार, मला उशीर झाला फार.
कृष्णा, अरे कृष्णा, ही काय अडवण्याची वेळ नाही बाबा.
मग काय करू?
मग तू काय कर, मला आता सोडून दे. मला घरी माझे घरची सगळी मंडळी वाट पाहत असेल. माझी ननद कशी आहे तुला माहिती का? सासू कशी आहे ती
कशी आहे तुझी सासू?
हे तुला सांगतो. सासू माझी खटळ बारी, ननद कळ लावी ती सारी. सासू माझी खटळ बारी, ननद कळ लावी ती सारी. हो हो, ननद कशी असते तुम्हाला आम्हाला नाही कळायचे. हे जे पुढे बसलेले आहेत ना पुरुष, यांना ननद कळणार नाही. माझ्या माझे माय बहिणी आहेत त्यांना विचारा. ननंद जिच्या घरी आहे ननंद तिला नाही बर का आनंद. कुठे जरी गेली तर तिच्यावर उपसूनच बोलणार. आणि मग मी बाबा, मी जरा आहे तर मी जरा धंदाखट आहे, मी आहे ती धंदाखट आहे, जरा बलवान आहे. आणि त्यात मध्ये इथं मला जोडीदार जे होते ते सांगू का, रामनाना गोरे,
हा,
विठोबा गुढाने आणि त्यांच्या तालमीतली मी आहे बघा. मी राधा आहे ती आणि या गवळ्याची आहे. मला काही साधी समजू नको.
कशी आहे तू?
आहे का दांडून? अरे बाबा, माझ्या त्यांच्यासारखी जर किरकोळ असती तर पिंपरी सोडून गेली असती. पण मी उगा धांदकट आहे म्हणून मी बोरुडी सोडून इथं पिंपरीला आले. म्हणून बाबा तुला आता सांगते
चांगली खाते पित चांगली खाते पिते घरची आहे तू.
आहे का नाही? आणि म्हणून बाबा आता तिन्ही सांजाची वेळ झाली. कृष्णा सांगू तुला मी कशी घरी गेल्या गाया म्हशी.
तुला कशी घरी गेल्या गाया म्हशी,
कृष्णा सांगू तुला मी कशी घरी गेल्या गाया म्हशी.
तुला सांगू तुला कशी घरी गेल्या गाया म्हशी.
हो हो, अरे कृष्णा, घरी गाया ओरडत असतील, म्हशी उमरत असतील, वासर सुद्धा उमरत असतील.
हा,
दिवस बुडाला, अंधार झालाय, नाही काढले दहा.
मग काय करू?
सोड जाऊ दे मला उशीर झाला फार, सोड जाऊ दे मला उशीर झाला फार,
सोड जाऊ दे मला उशीर झाला फार, सोड जाऊ दे मला उशीर झाला फार,
सोड जाऊ दे मला उशीर झाला फार,
सोड जाऊ दे मला उशीर झाला फार, सोड जाऊ दे मला उशीर झाला फार,
सोड जाऊ दे मला उशीर झाला फार, सोड जाऊ दे मला उशीर झाला फार, सोड जाऊ दे मला उशीर झाला फार.
सासू माझी रागीट भारी, ननद कळ लावी ती सारी. हे बाबा, सासू माझी कशी आहे?
कशी आहे?
फार रागीट आहे, फार खट्याळ आहे.
हा.
आणि म्हणून तुला सांगते, सासू माझी रागीट भारी आणि ननंद कळ लावी ती सारी. त्या नंदाने हा जर प्रकार सगळा सासूला सांगितलं तर मला किती दिवस ठेवते निध पिंपरी?
काय होईल? किती दिवस?
मग याचा तू विचार कर की बाबा आता मला जाऊ दे, मला सोडून दे, उशीर झालाय आणि आता झालाय रे अंधार.
मग काय करू?
हे कृष्णा, सोड जाऊ दे मला उशीर झाला फार, सोड जाऊ दे मला उशीर झाला फार, सोड जाऊ दे मला उशीर झाला फार,
सोड जाऊ दे मला उशीर झाला फार, सोड जाऊ दे मला उशीर झाला फार, सोड जाऊ दे मला उशीर झाला फार.
यमुनेच्या कडेने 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 कृष्णाला दडोनी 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 सूर्याला बुडोनी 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 बुडोनी. हो, आता झालाय रे अंधार. विनंती करते बाबा, सोड जाऊ दे मला उशीर झालाय फार, सोड जाऊ दे मला उशीर झालाय फार, सोड जाऊ दे मला उशीर झाला फार,
बोल ना राधे. सोड जाऊ दे मला उशीर झाला फार, सोड जाऊ दे मला उशीर झाला फार, सोड जाऊ दे मला उशीर झाला फार.
एक जनार्दनी राधा गवळण आली चरणी, एक जनार्दनी राधा गवळण लागली चरणी,
एका जनार्दनी राधा गवळण आली शरणी,
हा एक जनार्दनी राधा गवळण आली चरणी,
एका जनार्दनी राधा गवळण आली शरणी.
हो हो, इतका उशीर झाला, हे जर सगळं का झाला आणि कसा झाला तर मला काय घरी सांगता येईल का?
ओ
ननंद मात्र कळ लावल्याशिवाय राहणार नाही. आणि घरी गेल्यावर जर मला जर बदा बदा मारलं तर काय करते?
सहन करण्याची ताकद आहे तुझ्यात.
तरी बाबा देशील का आधार?
पण काय करू?
मला मग मला देशील का आधार?
हा
सोड जाऊ दे मला उशीर झाला फार, सोड जाऊ दे मला उशीर झालाय फार, सोड जाऊ दे मला उशीर झाला फार.
सोड जाऊ दे मला उशीर झाला फार, सोड जाऊ दे मला उशीर झाला फार, सोड जाऊ दे मला उशीर झाला
यमुनेच्या कडेने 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 कृष्णाला दडोली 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 दडोली, सूर्य गेला बुडोली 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 बुडोली. हो अरे बाबा, झालाय रे अंधार. हे बाबा, मी तुझ्या पाया पडते, मी तुला शरण आले.
हा हा
आता झालाय रे अंधार, सोड जाऊ दे मला उशीर झालाय फार, सोड जाऊ दे मला उशीर झाला फार, सोड
सोड जाऊ दे मला, सोड जाऊ दे मला उशीर झाला फार, सोड जाऊ दे मला उशीर झाला फार, सोड जाऊ दे मला उशीर झाला फार.
उशीर झालाय फार, उशीर झालाय फार, उशीर झाला फार.